मनाचा गाभारा तृप्त असेल तर बुद्धीच्या अंतरंगातून उमटणारा प्रत्येक विचार हा दुसऱ्याच्या भल्यासाठीची एक प्रार्थनाच असते. काही पुण्य असंही करायचं असतं की ज्याचा साक्षीदार परमेश्वराशिवाय दुसरा कोणीच नसावा. पिंपळाच्या रोपासारखं खडकावर उगवता आलं पाहिजे. निर्भीडपणे निर्धाराच्या वाटेवर चालता आलं पाहिजे. वादळांचं काय, ती येतात आणि जातात. मातीत घट्ट पाय रोवून उभं राहता आलं पाहिजे. पुन्हा सुरुवात संघर्षाची, नव्या पर्वाची, उत्तुंग गरुड भरारीची घेता आली पाहिजे. परिस्थितीला दोष देणारे नेहमी मागे राहतात. जे संघर्ष करतात ते पुढे जातात. चांगल्यासाठी मरण्याची हिंमत ठेवणं म्हणजे सर्वात मोठी बहादुरी आहे. संकट हा जगातील असा जादूगार आहे की जो एका क्षणात आपले कोण आणि परके कोण हे दाखवून देतो. वडाचे झाड कधीच पडत नाही, कारण ते जेवढे वर वाढते तेवढेच जमिनीखाली पसरते. जीवनात आपल्याला जर पडायचे नसेल तर स्वतःचा विस्तार वाढवतेवेळी चांगल्या मित्रांची सोबत वाढवावी. सुख व दुःख ज्याचं त्याला व्यक्त करताना मर्यादा पाळलीच पाहिजे. प्रमाणापेक्षा जास्त सुख किंवा दुःख कधीच कोणाजवळ व्यक्त करू नये, कारण लोकांना सुखाचा हेवा वाटतो आणि दुःखावर मीठ चोळलं जातं. धन्यवाद.